नमस्कार शेतकरी मित्रांनो, अ, तर मी आज आलो आहे मातापूर या गावी, अ, आपले मित्र शेतकरी संदीप भाऊ आढाव यांच्या गोट्यावर. INDOZEN कंपनीचं मस्टायटिस प्रिव्हेन्शनचा आपला जो फॉर्म्युला आहे, अ, मस्ट मस्टिक्लोज बोलस आणि थ्री डी फॉस हे प्रॉडक्ट आपण यांना दिलं होतं. अ, तर एक महिन्यानंतर आपण त्यांच्याच तोंडून ऐकू का रिझल्ट कसे आले. संदीप भाऊ, का आपण कोणत्या गाईवर ट्राय केलं होतं?
आपलं ते पहिल्यावर गाईवर ट्राय केलं होतं.
तिकडे किती दिवस झाले तिला जणून?
तिकडे आहे ती गाय. हो. म्हणून तिला तरी आता पंधरा तीन वर झाले.
अ, काय फरक जाणवला बरं तुम्हाला तिच्यात?
तर दुधात वाढ झाली आणि डिलिव्हरी सुलभ झाली.
हां हां.
जार पडण्यास कुठली अडचण आली नाही.
कुठली अडचण आली नाही.
हो.
आणि कास वगैरे कशी वाढली होती तुम्हाला, कशी सोडली वगैरे?
कास मस्त सोडली, भरपूर कास सोडली.
हां हां.
चीक चांगला भरपूर निघला.
आणि अजून मस्टायटिसचं तर तुम्हाला काय तिला झालेलं नाही अजून?
नाही, मस्टडीज नाही झाला तिला.
हो हो. भरपूर यांनी तिन्हीच्या सगळे कामं आपल्याला झाले म- संदीप भाऊंकडे. कास व्यवस्थित सुटली गेली आहे, नॉर्मल डिलिव्हरी झाली आहे. आणि सगळ्यात मोठी म्हणजे मास्टायटिसचा जो आपला सगळ्यांना प्रॉब्लेम येतो तो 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 अजून त्यांना आला नाही आणि भविष्यात पण अ, येणार नाही असं.
येस. आणि चिक किती पडला?
अ, चीक अ, किती झालं संदीप भाऊंचं तुम्हाला?
साधारण आठ दहा लिटर पडला, आठ ते नऊ लिटर.
दहा लिटर.
हो.
व्हेरी गुड, छान. पहिलारू प्रमाणे तुम्हाला कसं वाटतं याच्यामध्ये बेनिफिट कसा दिसतो?
चांगला वाटतं ना, भरपूर बेनिफिट भेटला आहे.
बरं. आता किती गायींना तुम्ही सुरू केलेला आहे हा शेवटच्या महिन्याचा फॉर्म्युला?
दोन गायींसाठी.
दोन गायींना सुरू केलं.
हो.
बर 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 बर. आता ह्या जो फॉर्म्युला दिला आपण थ्री डी पॉस आणि मस्टी क्लोज, याच्यामध्ये तुम्ही खुश आहात का?
हो, आहे ना.
आणि त्याचा फरक तुम्हाला दिसला का?
जाणवला, हो.
येस, चांगली गोष्ट आहे. तर जरूर मित्रांनो, आपण अशा पद्धतीने पाहत आहात, हे आपले संदीप भाऊ आढाव, अं, मातापूर, तालुका श्रीरामपूर, जिल्हा अहिल्यानगर या ठिकाणी आपण हा व्हिडिओ घेत आहे. हा त्यांचा पाठीमागं बघत आहे तुम्ही, हा मुख्य त्यांचा गोठा आहे आणि प्रसाद जय यांनी आता या ठिकाणी त्यांची मुलाखत घेतली. तर जरूर मित्रांनो, आपण शेवटच्या महिन्यात गाभण जनावराला थ्री डी पॉस मस्टी क्लोज हे देणं गरजेचं आहे. मस्टी क्लोज द्यायचं आहे दोन बोलस आणि थ्री डी पॉस द्यायचा आहे पस्तीस ग्राम. धन्यवाद संदीप भाऊ, धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.